नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं, हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर येत्या पाच दिवसांमध्ये आता राज्यातील कोणत्या भागात होणार जोरदार पाऊस? हो, सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की आता येत्या पाच दिवसांमध्ये राज्यातील कोणत्या भागात होणार जोरदार पाऊस? या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आता आपण सर्वांनी हा व्हिडिओ या ठिकाणी सुरुवातीपासून शेवटपर्यंत नक्की पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्याला मनापासून हा व्हिडिओ आवडला तर या व्हिडिओला या ठिकाणी जरूर लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर येत्या पाच दिवसांमध्ये आता राज्यातील कोणत्या भागात होणार जोरदार पाऊस? या प्रश्नाचं आता उत्तर घेऊया की अखेर येत्या पाच दिवसात आता राज्यातील कोणत्या भागात पडणार जोरदार पाऊस? तर बघा मित्रांनो, सध्याची कंडिशन बघितली तर बंगालच्या उपसागरावरती कमी दाबाचा पट्टा तीव्र झाला आहे, परंतु हा पट्टा आता आपल्याला जो आहे तो ईशान्य दिशेकडे सरकताना दिसत आहे आणि त्याचबरोबर अरबी समुद्रातील स्थिती सुद्धा उत्तरेकडे कूच करत आहे. त्यामुळे इथून पुढच्या पाच दिवसाचा विचार केला तर बावीस जुलै, तेवीस जुलै, चोवीस जुलै या तीन दिवसामध्ये महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये पाऊस पडणार आहे. यामध्ये पावसाचा जोर हा आपल्याला पूर्व विदर्भ, कोकण आणि मध्य महाराष्ट्रातील घाटमाथ्यावर जोरदार ते अतिजोरदार पावसासह दिसणार आहे. म्हणजे चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, नागपूर या जिल्ह्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस. त्यानंतर बुलढाणा, यवतमाळ, अमरावती यातील काही भागात जोरदार पाऊस. आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर मध्य महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, कोल्हापूर आणि नगर, नाशिकचे जे एरिया आहेत इथं काही भागात घाटमाथ्यावर जोरदार पाऊस. आणि जर आपण कोकणाचा विचार केला तर सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड, मुंबई शहर, मुंबई उपनगर, ठाणे आणि पालघर या सातही जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार ते अति जोरदार पाऊस हा तीन दिवसात पडू शकतो. त्यानंतर पूर्ण मराठवाड्यातील आठ जिल्हे आणि खानदेशातील तीन जिल्हे व उर्वरित भाग जो महाराष्ट्राचा शिल्लक आहे इथं आपल्याला हलका ते मध्यम पाऊस येत्या तीन दिवसात दिसणार आहे. पण हा पाऊस जो आहे मित्रांनो तो चोवीस जुलै नंतर कमी होत जाणार आहे आणि तीन चार दिवस उघडीप मिळणार आहे. या उघडीप मिळालेल्या कालावधीमध्ये आपण शेतातील कामं खुरपण वगैरे करून घ्यावं, कारण त्यानंतर पुन्हा अठ्ठावीस जुलैपासून एक अशा पद्धतीचा त्या ठिकाणी कमी दाबाचा पट्टा तयार होतोय की ज्यामुळे पुन्हा एकदा आपल्या राज्यामध्ये पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. पण आपला जो प्रश्न आहे की विहिरीला वगैरे पाणी कधी येईल, तर यासाठी आपल्याला ऑगस्ट, सप्टेंबर, ऑक्टोबर या तीन महिन्यात पडणाऱ्या पावसावरती अवलंबून राहावं लागेल. यावर्षी या तिन्ही महिन्यात पाऊस हा सुंदर आहे, जबरदस्त आहे, त्यामुळे सध्या फक्त पिकं वाचली का एवढं बघा. पाऊस हा असा पडणार आहे पुढे चालून की ज्यामुळं विहिरीला वगैरे पाणी शंभर टक्के येणार आहे, म्हणजे काळजी करायची गरज नाही. तर मित्रांनो, ही संपूर्ण माहिती आपणास कशी वाटली, आवडली का? जर आवडली असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवापर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणार प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून पुन्हा एकदा खूप खूप आभार.